नमस्कार, परत एकदा आपलं स्वागत आहे माझ्या व्हिडिओवरती. आज आपण पाहणार आहोत एक, एक असा शेअर जो चार वर्षात बारा पट झालेला आहे. विश्वास नाही ना बसा, तर आपण सरळ पाहूया. आणि त्याच्यामध्ये आजसुद्धा पोटेन्शियल आहे, आपण आजसुद्धा तो खरेदी करू शकता for a life time, for a long term. तो शेअर आहे मॅक्स हेल्थकेअर लिमिटेड. हा पहा, हे डेली चार्ट आहे. आम्ही ट्रेंड लाईन ओपन केलेला आहे, पहा तुम्ही. टोटली ट्रेंड लाईनच्या स्टॉक बरोबर वरतीच गेलेला आहे. हे पहा, बरोबर trading मध्ये आहे, upward direction, totally upward direction. पहा तुम्ही, हे पहा, थोडंसं आणखीन हे करून देतो. हे पूर्ण हे पहा, हे पहा, वीकली दाखवतो तुम्हाला मी. हे पहा, वीकली वीकली पाहू शकताय. टोटली ह्या ट्रेंड लाईनच्या वरती स्टॉक आहे, टोटली अपवर्ड डायरेक्शन. मंथली पहा, मंथली हा टोटली लॉंग टर्म असतो, लाईफ टाईम असतो. म्हणजे लॉंग टर्म म्हणजे सात वर्षाच्या पुढेच त्याला लॉंग टर्म म्हणतात टेक्निकली share market च्या भाषेमध्ये. हे पहा, हे तुम्ही पाहू शकता. इथं पहा, शंभर रुपयाला शेअर चालू झाला दोन हजार एकवीसमध्ये. ॲक्च्युली हा शेअर ऑगस्ट वीसचा आहे, पण आपण एकवीस धरले. आणि हे पहा, आजच्या डेटला एक जानेवारीला बाराशे रुपये शेअर आहेत. बघा तुम्ही, एक लाखाचे जर आज तुम्ही शेअर घेतले शंभर रुपयांनी, हजार शेअर झाले असते. हजार गुणिले आजच्या डेटला तुम्ही त्याला गुणिले करा बाराशे रुपयाने, कारण आज बाराशे रुपयाचा हजार गुणिले बाराशे is equal to बारा लाख रुपये. बघा, एक लाखाचे बारा लाख रुपये झाले म्हणजे किती पट झाले हे तुम्हीच ठरवा. पाहू शकताय तुम्ही कसा स्टॉक आहे, अपवर्ड डायरेक्शन टोटली. हे पहा तुम्ही, फंडामेंटल जबरदस्त स्टॉक आहे. एक लाखच्या वर हे कॅपिटल आहे. सध्या फिफ्टी टू हायवर हा स्टॉक आहे. बाराशे सोळा फिफ्टी टू हाय आहे. अकराशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे जवळजवळ फिफ्टी टू. हे बघा, मुव्हिंग ॲव्हरेज, दोन्ही मुव्हिंग ॲव्हरेजला वरती आहे. सगळ्यात टॉप ह्या सेक्टरमध्ये सगळ्यात मार्केट कॅप सगळ्यात जास्त आहे. नंतर अपोलो हॉस्पिटलचा आहे, पाहू शकताय तुम्ही. हे प्रॉफिट अँड लॉस तुम्ही पहा, हे पाहू शकताय तुम्ही प्रॉफिट अँड लॉस. हे पहा, एक हजार आजच्या डेटला एक हजार एकोणसत्तर एकोणसाठ सॉरी. तुम्ही आता तुम्हाला एक मी एफ आयची होल्डिंग दाखवतो. हे पहा, शेअर होल्डिंग पॅटर्न दिसतोय तुम्हाला. हे एफ आयची होल्डिंग, हे पहा, एफ आयची होल्डिंग टोटली सत्तावन्न पॉईंट एकोणतीस. अजिबात होल्डिंग तीन वर्ष झाले यांनी काढलेलं नाही आहे, सॉरी, म्हणजे वाढतच गेलेली आहे. तुम्ही पहा पहा बघा, तेवीसला अकरा अकरा, मार्चला चौदा, पंधरा पंधरा डेची. आणि हे पहा, साठ साठ सत्तावन्न छप्पन सत्तावन्न. टोटली एफ आयची होल्डिंगसुद्धा जबरदस्त आहे. म्हणून हा स्टॉक आजच्या डेटला बारा पर्सेंट बारा पट वाढलेला आहे. राहू दे, तुमच्या पोर्टफोलिओ जास्त किंमत नाही आहे, हजार रुपयाचा स्टॉक आहे, लॉंग टर्मला तुम्ही ठेवू शकता. आणि हेल्थकेअर डिपार्टमेंट आहे, हेल्थकेअर सर्व्हिस देतो, त्याच्यामुळे त्याला मरण नाही हे तुम्ही पण समजू शकताय. तर आवडला माझं व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण असेल, पूर्वक असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.